मटण खाता म्हणून मराठी माणसांना घर मिळत नाही, आदित्य ठाकरेंनी सांगितलं मराठीवरील अन्याय. राज्याच्या विधिमंडळ सभागृहात आज देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचा महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. दुसरीकडे मीरा भाईंदरमध्ये मराठीच्या अस्मितेसाठी मनसेच्या पुढाकारात महाराष्ट्र एकीकरण समितीने विराट मोर्चा काढला आणि त्यामुळे मीरा भाईंदरमध्ये मोर्चाच्या पार्श्वभूमीवर तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. राज्यात सुरू असलेल्या मराठी हिंदी वादावरून सध्या वातावरण तापलेलं असताना सरन्यायाधीशांनी संघराज्य संदर्भात भूमिका मांडली, तर दुसरीकडे मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंनी आपला मराठीचा अजेंडा कायम ठेवला आहे. आमदार आदित्य ठाकरेंनी आज मीरा भाईंदर येथील मोर्चाबाबत बोलताना मराठी माणसावर महाराष्ट्रात अन्याय होत असल्याचं म्हटलंय. कोणाला मारहाण केली जाते आणि याचं समर्थन आम्ही करत नाही, पण ते व्हिडिओ तुम्ही बघा, तो सगळा विषय वेगळा आहे असं म्हणत आदित्य ठाकरे यांनी मीरा भाईंदर येथील मोर्चासंदर्भात भाष्य केले. मीरा भाईंदरमध्ये आज मराठी मोर्चा निघत होता, मग त्याला सरकारने परवानगी का दिली नाही? मुख्यमंत्र्यांनी याचं उत्तर द्यावं असा सवालही आदित्य यांनी उपस्थित केला. हा देश महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेवर चालतो, महाराष्ट्राचं योगदान मोठं आहे असंही त्यांनी म्हटलंय.
मला वाटतं आपण एक ह्याच्यात स्पष्टपणे पाहिला पाहिजे, कोणी मारहाण करणं वगैरे आम्ही त्याचं समर्थन बिलकुल करत नाही. ते वाद कशातून निर्माण झाले मला वाटतं ते आपण पूर्ण व्हिडिओ पाहून त्याच्यातून पाहिलं पाहिजे. कुठे कोणाला राग आला, त्याच्यातून वैयक्तिक काय झालंय का वगैरे, हा एक पूर्णपणे वेगळा विषय झाला. पण त्या दिवशी जसं एक मोर्चा निघाला होता काही विशिष्ट समाजाचा, तसं आज नेमकं मराठी माणसाचाच मोर्चा निघत असताना तिकडचे पोलिसांनी एवढी धरपकड का करावी, कोणाच्या आदेशावर करावी, हे उत्तर स्थानिक पोलिसांनी आणि गृहमंत्र्यांनी राज्याचं देणं महाराष्ट्राला गरजेचं आहे. गेले 2-3 दिवस आम्ही सतत पाहत आहोत, म्हणजे त्याच्या आधी देखील मराठी विरोधी GR, सक्तीचा GR तो मागे घेतल्यानंतर ज्यांनी GR जाळला, अन्यायकारक GR जाळला, त्यांच्यावर केसेस टाकले गेल्या. मग एक कोणतरी भाजपचे उठून बोलतं की मराठी माणूस म्हणजे ते पहलगाममध्ये आलेले अतिरेक्यांसारखे आहेत, त्यांची तुलना त्या पाकड्यांबरोबर केली. त्याच्यानंतर काल परवाकडे ते निशिकांत दुबे जे बोललेले आहेत. आता कालच मला वाटतं आपण पाहिलं असेल आकडे, महाराष्ट्र किती GST हे केंद्र सरकारला देतो. आणि जे आपण बोलतो ना दिल्लीचेही तख्त राखी तो महाराष्ट्र माझा, खऱ्या अर्थाने हा देश फक्त आणि फक्त महाराष्ट्राच्या फायनान्सेसवर चालतो. मग इतर राज्य आहेत त्याच्यात मग प्रगत राज्यांमध्ये जर आपण पाहिलं तर तामिळनाडू आहे, कर्नाटक आहे, इतर राज्य देखील त्या पूर्ण तिजोरीमध्ये आपलं योगदान देत असतो. पण महाराष्ट्राचं जे योगदान आहे ते एवढं मोठं आहे, त्याच्या बदल्यात आम्हाला मिळतं काय, तर महाराष्ट्रावर अन्याय भाजपकडून, केंद्र सरकारकडून अन्याय. जर तिजोरीत पाहिलं तर भोपळा आणि एक अन्यायकारक महाराष्ट्र विरोधी, मराठी विरोधी सरकार हे भाजपच्या रूपात आमच्या डोक्यावर बसवलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.